श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, हा वर्षातील पहिला मोठा दिवस आहे. पौष महिन्यातील अठरा जानेवारी वार रविवार या दिवशी अमावस्या मौनी अमावस्या आलेली आहे. तर याला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, पण प्रत्येक महिन्यातील अमावस्येचं महत्त्व, मुहूर्त आणि शुभ मुहूर्त वेगवेगळा आहे आणि वास्तुशास्त्रात वेगवेगळ्या पद्धतीने याचं महत्त्व आहे. पौष महिन्यातील आलेली अमावस्या इतर अमावस्यापेक्षा वेगळी असते आणि खूप महत्त्वाची मौन जे आहे तर या दिवशी पाळली जाते आणि मन शुद्ध ठेवणारी ही अमावस्या म्हटली जाते. तर मौनी अमावस्येचा अर्थ असा आहे की दिवसभरामध्ये फक्त मौन पाळले जाते, राग कमी केले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही मंत्र, साधना व पवित्र गंगेमध्ये स्नान केले जाते. या दिवशी भगवान शिवांची पूजा केली जाते, भगवान श्री सत्यनारायणाची पूजा केली जाते, कारण हा दिवस केला जातो. या दिवशी काही काम जे आहे तर केले जाते. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, मोठे मुलं असतात, तर बरेच जणांना मौन पाळणं शक्य होत नाही, रागावर ताबा ठेवणं शक्य होत नाही. पहा, तुमच्याच्याने मौन राहणं शक्य झालं नाही तर पहा, या दिवशी मौन अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मौन पाळणं जमलं नाही तरीही चालेल, पण या दिवशी शांत बसून मंत्र जप आणि देवांची पूजा करावी. भगवान शिव मंदिरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि यथासांग या दिवशी पूजा करावी. विधीनुसार काही वस्तू अर्पण कराव्यात. या दिवशी राग आणि शांतता जर तुम्ही ठेवत असाल तर तुम्हाला स्वर्गप्राप्तीचे योग जुळून येतात. कारण जर आपण हे नियम जर पाळले तर आपल्याला हे मोक्षाचे साधन म्हटले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रामध्ये मौनी अमावस्येच्या दिवशी राग कमी करावा आणि मन शांत ठेवावं. एखाद्या व्यक्तीला जर राग कमी करता येत नसेल तर आपल्या मनाची वाणी जी आहे किंवा आपण जे बोलत असतो तर या बोलण्यामध्ये कठोरता नसावी, कठोर शब्द नसावे, नकारात्मकता नसावी. शुद्ध बोलण्यामध्ये आपल्याला विचार जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. या दिवशी कोणाबद्दल राग, भावना, मत्सर ह्या गोष्टी चुकूनही येऊ देऊ नका. आध्यात्मिक दृष्टिकोनातून वाणी ही शुद्ध ठेवायला हवी. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये मौनी अमावस्येला सर्वात मोठी आणि सर्वात उत्कृष्ट पवित्र अति ती पवित्र अशी तिथी म्हटली गेलेली आहे. या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे, ब्राह्मणाला दान करावे. हे केल्याने याचे विशेष पुण्य जे आहे ते अधिक पटीने आपल्याला प्राप्त होते. या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा करावी, मंत्राचा उपाय करावा आणि या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा करावी. एक शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि त्याचबरोबर एक नैवेद्य आपल्या पितरांसाठी ठेवायचा आहे.
कारण या दिवशी आपले जे पूर्वज आहेत तर ते आपल्या उंबरवट्यावर येत असतात व आपल्या पृथ्वीतलावर, आपल्या मुलांबाळावर व आपल्या घरामध्ये सुखसंपत्ती टिकून राहण्यासाठी ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. दर महिन्याला आपल्याला पूर्वजांची पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून अशी तिथी जेव्हा येत असते अमावस्या तिथी, त्या वेळेमध्ये आपल्या पूर्वजांचे तर्पण केले जाते, पिंडदान केले जाते, नुसार त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. असं म्हणतात की या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जर तुम्ही सकाळी अर्घ देत असाल तर अश्वमेघ यासारखं पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. आपण आपल्या घरातील जी माळा आहे तर हातामध्ये घेऊन याची मणी फिरवत असताना आपण जो मंत्र करत असतो तर या मंत्राने देवाची जी शक्ती आहे ती आपल्यामध्ये येत असते आणि आपल्या जीवनातील जेवढी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या मनामध्ये राग जो आहे तर हा शांत होतो आणि कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असते. अमावस्येच्या दिवशी असे काही प्रभावी उपाय केले जातात, म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत अतिशय प्रभावी असा एक उपाय शेअर करणार आहे. आज रविवारच्या दिवशी संध्याकाळी मौनी अमावस्येला आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये कापुराची वडी जाळल्याने घरातील वाद विवाद क्लेश कमी होतात व घरातील जे व्यक्ती आहे त्यांना राग जास्त येत असेल तर त्यांचा राग शांत होईल. सात पिढ्यांचे पितृदोष, दारिद्र्य, गरिबी दूर होईल. घरातील राहणाऱ्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. म्हणून असा एक उपाय कुठे करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका आणि हाईप बटनला नक्की प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. तर पहा, आजची अमावस्या जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धयोग जुळून येणार आहे. त्याचबरोबर हा दिवस धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे हा जो कापुराचा उपाय आहे तर तो संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते तिन्ही सांजेच्या वेळी हा उपाय आपल्याला जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, मौनी अमावस्येच्या दिवशी कापूर घरामध्ये जाळल्याने घरातील सर्व नकारात्मकता, शत्रुतास, शत्रुपीडा नाहीशी होते. आपल्या घरामध्ये जे राहणारे व्यक्ती आहे तर तापट स्वभावाचे असेल तर त्यांचा राग कमी होत असतो. घरातील वातावरण हे शुद्ध होत असते. मन हे एकाग्र होते आणि कोणाबद्दल आपल्या मनामध्ये राग राहत नाही. आपल्या चेहऱ्यावर नेहमी हास्य उमटत असते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. घरामध्ये पैसा हा येऊ लागतो. एका रात्रीतून तुमचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच कापूर घरात जाळल्याने घरातील वाद विवाद, क्लेश, भांडणे, पतीपत्नीमधील वाद हे कमी होतात व आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत असते.
वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की कापूर घरात जेव्हा जाळत असतात त्या वेळेमध्ये त्यामध्ये समिधा आवर्जून टाकायला हव्यात. ज्या उंबऱ्याच्या काड्या आहेत तर त्या आवर्जून टाकायला हव्यात. यामुळे जे हवन करत असतो किंवा कापूर जाळत असतो तर ती पूजा अपूर्ण म्हटली जाते. प्रत्येक पूजेमध्ये जेव्हा आपण लग्न कार्य किंवा कोणती विधी करत असतो, म्हणून हा उपाय संध्याकाळी आपल्याला सहा वाजता करायचा आहे, ज्यामुळे घरातील परिस्थिती जी आहे तर ती व्यवस्थित होईल, घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये आपल्याला ब्रह्मचार्याचं रात्रभर या दिवशी आवर्जून ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. कोणा या दिवशी कोणाबद्दल राग विवाद ठेवू नये, मन शांत ठेवावं आणि हा उपाय आपल्याला आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, धनप्राप्तीचे योग जुळून येण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये वादविवाद कमी करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. पहा, या दिवशी जर हा उपाय जर केला तर माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, घरामध्ये पैसा जो आहे तर तो टिकून राहतो. तर पहा, बरेच वेळा असं होते की आपण मेहनत तर करतो पण मेहनतीचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. एखादी गोष्ट करायला जातो, एखादी जागा घेण्याकरिता आपण जात असतो पण ती जागा घेणं पूर्ण होत नाही, कारण आपल्या घरामध्ये जो पितृदोष आहे तर तो लागलेला असतो. हा पितृदोष कमी करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून संध्याकाळी आपण जेव्हा देवाला दिवा लावतो, तुळशीजवळ दिवा लावतो, त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि देवांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. अष्टगंधक चंदन लावायचं आहे श्रीहरी विष्णूला आणि भगवान शिवांना आपल्याला भस्म लावायचा आहे, अष्टगंधक लावायचा आहे आणि त्यानंतर पूजा करायची आहे. देवाची पूजा झाल्यानंतर अगरबत्ती दिवा लावल्यानंतर आपल्याला दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. कापुराच्या भांड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये आपल्याला पाच लवंग, एक तमालपत्र आणि दोन हिरवी वेलची आपल्याला यामध्ये घ्यायच्या आहेत. अशा तीन वस्तू यामध्ये घ्यायच्या आहेत. यामध्ये अर्धा चमच तूप टाकायचं आहे. तुपामध्ये ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या भिजायला हव्यात असं ठेवायचं आहे. पहा, तूप जे आहे तर मनामध्ये गोडवा आणत असतो, घरातील नकारात्मकता दूर करत असतो, मन शुद्ध ठेवत असतो आणि तूप जे आहे तर आरोग्यासाठीही अतिशय प्रभावी म्हटले जाते. म्हणून तुपामध्ये ह्या वस्तू आपल्याला भिजवायच्या आहेत. जे कापुराचं भांडं घेतलेलं आहे तर त्यामध्ये मूठभर तांदूळ टाकून त्यावर आपल्याला पाच भीमसेन कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तुपामध्ये भिजवलेल्या आहेत तर यातल्या ज्या तिन्ही वस्तू आहेत तर या कापुराच्या वडीवर ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला दारे खिडक्या उघड्या सोडायच्या आहेत आणि मूठभर आपल्याला इथे थोडीशी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे, यामध्ये काळे तीळ घ्यायचे आहे आणि त्यानंतर ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत तर संध्याकाळी मुलाच्या अंगावरून सात वेळा उतरून टाकायचे आहे. उतरून टाकत असताना आपल्या मनामध्ये एक शुद्ध भाव ठेवायचा आहे की माझ्या मुलाचा राग शांत झालेला आहे, आपल्या मुलाचा राग शांत झालेला आहे, त्याच्या शिक्षणामध्ये भरभरून यश येत आहे, त्याचबरोबर त्याच्या बुद्धीमध्ये प्रगती झालेली आहे, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत आहे, असा एक शुद्ध भाव ठेवायचा आहे आणि मुलाच्या अंगावरून ही मोहरी आणि तीळ जे आहे तर ते सात वेळा उतरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या कापुराच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर सर्व घरामध्ये हा कापूर घेऊन फिरायचा आहे आणि त्यानंतर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र म्हणत आपल्याला सर्व घरामध्ये हा धूर जो आहे तर तो फिरवायचा आहे. त्यानंतर मुख्य उंबरवट्यावर न्यायचा आहे. तिथेही आपल्याला काय करायचं आहे, यावर जे तूप आपण उरलेलं आहे, ज्यामध्ये आपण हे तिन्ही वस्तू भिजू घातलेल्या होत्या, तर ते तूप घ्यायचं आहे, या भांड्यामध्ये टाकायचं आहे. मुख्य उंबरवट्यावर याचा धूर दाखवायचा आहे आणि घरातील जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, त्याचबरोबर घरामध्ये येणारी जी व्यक्ती आहे जी आपल्या घरामध्ये नजर पीडा, नजर दोष लावत असते, यामुळे आपल्या घरामध्ये वादविवाद होतात, तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये चांगला भाव राहावा, तिचा राग शांत व्हावा व तिच्या मनामध्ये चांगले विचार जे आहेत तर ते येण्यासाठी आपल्याला हा जो कापूर आहे तर मुख्य उंबरवट्यावर जाऊन हा धूर सर्वप्रथम आपल्या उंबरवट्यावर दाखवायचा आहे. उंबरवट्यावर दक्षिण दिशेला आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कापूर जाळत असाल तर सर्व विघ्न, दोष, नजरबांधा, वास्तुदोष, नकारात्मकता दूर होते आणि प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. त्याचबरोबर या दिवशी काय करायचं आहे तर संध्याकाळी आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली आणि भगवान शिव पिंडीजवळ लावायचा आहे. त्यामध्ये काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि भगवान शिव पिंडीवर जल अर्पण करायचं आहे. काळे तीळ चिमूटभर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली आणि शिवपिंडीवर अर्पण करताना ओम नमः शिवाय आणि पिंपळाच्या झाडाला अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तीळ अर्पण करायचा आहे. आपल्या घरातील जेवढीही नकारात्मकता आहे किंवा बाहेरची व्यक्ती आल्यानंतर आपल्या घरामध्ये नजरदोष, नजरपीडा किंवा नजरबांधा त्या व्यक्तीने आपल्या घरामध्ये होत असेल तर त्या व्यक्तीचा प्रभाव जो आहे तर हा पडत नाही. कारण या दिवशी तांत्रिक क्रिया केली जाते. अमावस्या तिथी ही महालक्ष्मीला समर्पित असते, म्हणून पिंपळाच्या झाडाची आणि भगवान शिवपिंडीची पूजा केली जाते. अशा पद्धतीने अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय करत असाल तर सर्व वास्तुदोष, नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर जे आपण तर आपण कापुराच्या भांड्यामध्ये ज्या वस्तू टाकलेल्या आहेत तर त्या वस्तू एखाद्या झाडाखाली टाकाव्यात किंवा एखाद्या निर्माल्यामध्ये टाकाव्यात. असं केल्याने सर्व कार्य जे आहे तर ते सफल होतात. मुलाचे लग्न योग्य वेळात ठरते, मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती होते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर